हाय मंडळी, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज मी सकाळ सकाळी फिरायला गेले, ते वॉकिंगला जाते मी. सकाळ सकाळ फिरायला गेल्यानंतर हे बघा, स्वामीचं दर्शन झालं. स्वामीचं दर्शन घेऊन आले मी. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त असं सकाळ सकाळी पूजा केलेली होती स्वामीची, एकच नंबर. मग तिथून गेले मी विठोबाच्या मूर्तीजवळ. विठोबाची मूर्ती म्हणजे कसं प्रति पंढरपूर आणि आळंदी म्हणून असं हे एक इथं मूर्ती बनवली आहे कर्जतमध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, आजूबाजूला हे सगळं मस्त असं गार्डन बिर्डन बनवलं आहे, येणार जाणार लोकाला बसायला करायला. हे बघा, फूल बिल मस्त असे चांगले केले, एकच नंबर गार्डन. बसलं तर उठून येऊ वाटत नाही, असं मन रमतंय, असं चांगलं आहे. हे बघा, विठ्ठलाची मूर्ती बघू शकता तुम्ही, मस्त अशी मूर्ती आहे. आणि तिथं जाऊन वॉकिंगला गेलो तुम्ही. वॉकिंगला गेल्यानंतर थोडंसं बसावं म्हणून बसून आराम करून आलो आम्ही. हे बघा, मस्त असं कसं सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि ढगाळ वातावरण आहे, आभाळ आहे, सूर्य बाहेर पडला नाही का नाही, वांबाळ आहे सकाळचं. थंडी थंडीचं जाऊन आम्ही आलो. आल्याच्या नंतर हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त असं गार्डन झालेलं आहे. हे बघा, सगळे तुळस बिळस जे काय बी ते विठ्ठलाचे प्रिय असलेले सगळे रोपटे तिथं आहे. ती हे बघा, बघू शकता तुळस किती भारी आली आहे. मंजुळा बघा किती मस्त मोठे मोठे झाड आले ती तुळशीचे, एकच नंबर अशी तुळस आहे. असे घरात लावले की एवढी मोठी अशी तुळस येत नाही, पण ती त्या मंदिराच्या ठिकाणी कसं मस्त अशी तुळस आले. तिकडं ते गणपतीचं मंदिर दिसतंय. चला, हे बघा, आमचा मोलू पण अधूनमधून फिरका मारतोय. हे चांगलं ते चाललं दीपमाळ आहे, विठ्ठलाच्या समोर दीपत लावायचे ते दीपमाळ आहे. आणि ह्या साईडला इकडं अशी नदी आहे. हे अजून बांधकाम चालू आहे, उकरून टाकलंय, मटेरियल पडलंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, आमची चाऊ पण हसते आणि मला पण बघ म्हणते, बघ म्हणून आम्हाला पण हसायला लागते, मी पण हसते. सकाळ सकाळी गेलो. मोलू बघा आमचा कसा खांबाला हात धरून उभारलाय, थकलाय थोडासा चालून चालून मोलू आमचा. लांब आहे म्हणत होता तरी पण तसंच गेलो आम्ही. बघा, आमची चाऊला तर किती उल्हास आहे, किती हसते, तिला मजा वाटते. मला पण उठव, मला पण उठव, मला रात्री सांगून ठेवते आहे, मला जाणवी त्या रात्री. मोलू आमचं बाय करतो, चला घरी लवकर म्हणतोय. आणि मी रोड क्रॉस करायचा आहे, दोघांचे पण हात धरते, दोघांचे पण हात धरून हळूहळू रोड क्रॉस करून येते. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं तिकडं पुढचं ते शिवसेनाचं ऑफिस आहे.
गेलो म्हणजे का कसं फिरून आलो सगळं बघून. लहान मुलं आहेत ना, लहान मुलांसोबत मला पण पायात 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 चालावं लागतं. फटफट चालत नाही काय नाही लहान मुलं. आपले मोठे कसं फरफर जातात येतात फिरायला जाऊन. यांच्यासोबत मला हाताला हात धरून गाडी आली, मोटर आली, सांभाळून चला, दमानं चला असं बोलून बोलून मग हा हळू घेऊन यावं लागते. ते बघा तिथं बेकरी आहे, बेकरीला जाऊ चल म्हणत होती. काहीतरी दूध बीध घेऊन जायचं खावा म्हणत होती.
गाड्या मोटारा येत आहेत जात आहेत.
दूध तरी होतं घरी, दूध आणून काय करणार म्हणून दूध बीध काय आणलं नाही. आणि वातावरणच एक नंबर आहे, मस्त असं सकाळचं वातावरण आहे. सकाळ हे बघा ढगाळ वातावरण किती फ्रेश आता, जसं पाऊस येतं काय की तसं वातावरण झालंय. आणि डोंगराला आभाळ खेटल्यासारखं डोंगराला आभाळ आहे, ढग येते डोंगरातून. असं सुंदर असं वातावरण आहे सकाळचं. लय मस्त असं फ्रेश वाटत होतं सकाळ सकाळी जायला फिरायला. कसं ऊन पडल्यावर गरमी होते, घामाचे लोंढे पण लागतात तसंच आणि माणसाला दम लागते. त्याच्यामुळे आज काहीच वाटलं नाही तेवढ्या लांब गेलं तरीसुद्धा. हे बघा हे तर नर्सरी आहे, इथं मडकेवाला मामा मडके लावून ठेवून बसलाय. दिवस निघाला त्याचा धंदा होते.
हे बघा इथे नर्सरी आहे झाडांची.
तेवढ्या रामपाऱ्यापासून त्यांना मडके लावून ठेवलं आहे. नर्सरी पण त्याचीच आहे, मडके पण त्यानंच ठेवलं आहे तिथं विकायला.
मटका आहे.
मग तसं तिथून त्याला जर बोलावं म्हणलं तर ते माणूस अजून झोपीत होतं ते, मग त्याच्यामुळं त्याला काय बोललो नाही का.
हे बघा झाड झुडप किती सारी आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी झाड आहेत, झुडप आहेत.
आणि तसंच आलो आम्ही. हे बघा का हिरवंगार झाडे झाले ती.
आम्ही इथं इथं आलो होतो मस्त
आता थोडा पाऊस पडला तर हिरवे मस्त असे झाडं पण झाले.
हे बघा आणि इथे बस थांबा मुली बसायचं तर आम्ही इथे बसलो.
ते आंब्याचे झाड आहेत. आणि आमची चाऊ का म्हणली चला तर तिथं थोडं थकल्यासारखं झालं म्हणून बसू म्हणली.
हे बघा.
मग तिथं बसचा स्टाफ होता तिथं थोडंसं आम्ही टेकलो बसलो. एक 5 मिनिट बसा, दम लागते हवा म्हणली, चला बसू तर बसू चला म्हणून मग बसलो तिघांनी पण. आमचा मोलू थकलाच होता तरी पण. हे बघा रात्रीचा शिळा भात होता.
चाऊ भात कसा झालाय?
मग तिथून आल्याच्या नंतर फ्रेश होऊन मी शिळ्या भाताला फोडणी दिले.
शिळा भाताला फोडणी दिल्या.
शिळ्या भाताला भूक लागली होती, लेकरं भुक्याला आता तडमडत होते.
चांगलं लागले का? भारी झाले का?
मग शिळ्या भाताला फोडणी दिले, शिळे भात खाल्ले सगळे नाश्त्यासाठी.
मुलू तुला कसं लागला? छान लागला का?
आणि आम्ही पण तेच खाल्लो शिळा भात नाश्त्यासाठी.
बस झाला का? पोट भरलं का?
टाकून कशाला द्यायचं, वाया नाही घालवायचं, अन्न वाटोळं करायचं नाही कधीच.
खा चाऊ, खातीये कढईजवळच उभारले चाऊ.
अन्नपूर्णा असते ते, मग अन्नपूर्णा नाराज होते आपण अन्न टाकून दिल्यावरती केल्यावरती.
खा तनु, तो कशी खावली आहे उंदीर हाय.
मग आमची चाऊ पण खाती, तनू पण खाती. तिखट लागलं तरी पण ती कशी खाती, बघू बघून खाती, मला मला म्हणते.
भात खावली माय तू खालीस का?
ते बघा कशी वर चढते, किचन वाट्याला धरते आणि धरून वर चढते.
आमची तनू सगळं खातीये. खा माय. बघा कशी चढते, बघा बघा.
वरती काय आहे काय नाही ते तिला बघायचं असतंय. हां, तिला मला देते ती का नाही, त्यांनी वेगळं खाते मला वेगळं खाय असं वाटतंय त्याला.
दीदी.
त्याच्यामुळं मग ती वर चढून बघते. हे बघा अशी घट्ट अशी मी डाळ बनवले. आणि डाळ कसं मी मुगाची आणि तुरीची मिक्स डाळी शिजायला घातले होते. त्या डाळीमध्येच हिंग टाकले, हळद टाकले, तेल टाकले, सगळे एकत्र टाकून शिजवले. आणि फोडणीसाठी कोथिंबीर आहे, कढीपाला, जिरे, मोहरी, लसणाची अशी फोडणी दिली. आणि मिरची काय मी डाळीतच टाकलते, टोमॅटो काय घातलं नव्हते.
हे बघा, असं एकच नंबर आपला असं डाळीला मी तडका देते. मस्त अशी डाळ होते आपले खायला जोगी चांगली. कसं लहान आहे त्यांना मुलं, मग तिखट लागते म्हणून त्याच्यासाठी मी तिखट नाही केले जास्त, सप्पकच केले. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी एकच नंबर फोडणी पडली आहे. छान डाळ झाली आहे. डाळ खायला म्हणलं तर लेकरं तिखट नको होय करते, ते नाक मोडते ती, म्हणून मी आज सप्पकच वरण केले. सप्पक वरणाला कसं डाळ भात खाते त्यांनी, तिखट म्हणजे नको म्हणते ते. मग आज मी तिखटच केलं नाही, सप्पकच केलं आहे. चला तर मग त्यांच्यासोबत आपण बी तेच खाऊया म्हणले. मग आम्ही त्यांनी मिळून तेच आज जेवण करणार आहे सप्पकच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. असंच बघत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.
काय चाललंय म्हणून?
कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तार असं कुठे टाकलं बाळा? कुठे टाकलाय तू? आठवण कर.
धन्यवाद.
काय आठवण कर राजा.